बदलापुरात सलग पाचव्या वर्षी जगन्नाथ स्मृती चषकाचं आयोजन करण्यात आलंय. युवा उद्योजक मयूर पिसेकर व प्रतीक पिसेकर यांच्या मयूर ग्रुपच्या माध्यमातून शेकडो तरुणांच्या सहकार्यानं हे चषक बदलापुरात होणार आहे. या चषकाचं आयोजन 2 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आलंय. या भव्य चषकामध्ये दिवसा व रात्री या दोन्ही वेळेस क्रिकेट चषक खेळवले जाणार आहेत. या चषकामध्ये तब्बल 2,11,111 रुपयांचं रोख पारितोषिक ठेवण्यात आलंय. तसेच मॅन ऑफ the series ठरणाऱ्या खेळाडूला ॲव्हेंजर बाईक, उत्कृष्ट गोलंदाजाला बाईक, उत्कृष्ट क्षेत्रफळ करणाऱ्याला स्पोर्ट्स सायकल अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या चषकाचं आयोजन बदलापूर गावातील जगन्नाथ क्रीडा संकुल येथे करण्यात येणार आहे. याची जोरदार तयारी या क्रीडा संकुलावर मयूर ग्रुपमधील अनेक तरुण एकत्र येऊन करीत आहे. या क्रीडा संकुलाची देखरेख विशेषतः केली जाते. या ठिकाणी खेळाडूंसाठी आता हायमास्ट लावण्यात आले आहे आणि एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान तयार करण्याचा प्रयत्न आता मयूर ग्रुपच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतोय. आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा चषकासंदर्भात अधिक माहिती आयोजक मयूर पिसेकर यांनी दिली आहे.
2018पासून आम्ही इथे टुर्नामेंट अरेंज करतो आहे, ज्या टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून असतात. तर जेव्हा 2018ला पहिल्या वर्षी मॅचेस घेतलेल्या तेव्हा हे ग्रास वगैरे काहीच नव्हतं. मग हळूहळू संकल्पना रूढ झाली का आपलं स्वतःचंच जागा आहे, तर ग्रास आणि तसं ग्राउंड करायला काय हरकत आहे. तर तो एक विचार आला मनामध्ये. आणि ॲक्च्युली माझं प्रत्येक क्षेत्रात असेल कोण ना कोण माणूस चांगल्या मैत्री घनिष्ठ संबंध असतातच. तर एक चांगला मित्र मिळाला, त्यांनीच आम्हाला हे लॉन अरेंज करून दिलं. आणि मग कोरोनामध्ये भरपूर वेळ पण होता, तर तेव्हा हे करण्याचा प्लॅन केला. आणि त्याच्यानंतर असं रिक्वायरमेंट आली, आता इथे लेदर क्रिकेटच्या वर्षभर मॅचेस चालू असतात 8 महिने, का इथे नाईट मॅचेस पण होऊ शकतात. तर त्या अनुषंगाने आता तुम्ही बघताय जे काय हॅमास्ट आपण केलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही दिवाळीपासून साधारण मेहनत घेत होतो भरपूर. तर आज आता त्या दिवशीच आमदारांच्या हस्ते इथे हायमासचं नाईट मॅचचं ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर 3-4 टीम इथे खेळूनही गेलेल्या आहेत. तर आता ही जी मॅचेस आम्ही ज्या टेनिस क्रिकेटच्या मॅच घेतो आहे त्या स्वर्गीय जगन्नाथ स्मृती चषक मयूर ग्रुप या नावाने, तर ही खरी तर वडिलांचा माझा वाढदिवस असतो 2 फेब्रुवारीला, तर 2 फेब्रुवारीला ही मॅच स्टार्ट होते आणि ते त्याच्यातून त्यांना श्रद्धांजली देण्याचा प्रयत्न करतो. जे इथे आता शहापूर असेल, मुरबाड असेल, त्याच्यानंतर कर्जत असेल, त्यानंतर भिवंडी असेल, आपलं कल्याण डोंबिवली असेल, अजून पालघर असेल, उरण असेल, तिथली सगळी मुलं येणार आहेत. आणि बऱ्यापैकी म्हणजे रोज आम्ही 500 लोकांचं जेवण करण्याचा पण प्रयत्न करतो आणि त्यातून एक सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, ही जी मयूर ग्रुपची जी मॅचेस आहेत त्यामध्ये आम्ही स्पॉन्सरशिप न घेता मॅच करण्याचा प्रयत्न करतो. ह्या चषकामध्ये टोटल ग्रामीण 1 गाव 11 असे 80 संघ आहेत.
आणि ओपन आणि तालुका ओपन, ऑल इंडिया ओपनचे चार संघ आहेत आणि तालुका, फॉर एक्झाम्पल अंबरनाथ तालुका असेल, भिवंडी तालुका असेल, उरण तालुका असेल, पनवेल तालुका असेल, असे चार संघ आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा असे एक एक्झिबिशन मॅच असेल आणि एक आपलेच पोलीस कर्मचारी बदलापूर वेस्टचे, जे आपल्यासाठी सेवेला तत्पर असतात 24 तास, त्यांची आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट बदलापूर विभाग त्यांची एक एक्झिबिशन मॅच, असे ते चार संघ, ओपनचे आठ संघ आणि ते 80 असे जवळपास 92 संघ खेळणार आहेत. तरी तुम्हाला सांगायला आनंद होईल का अजून 20 ते 25 संघ वेटिंगला आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.